लेडीजच्या बाथरूम मध्ये जाते, याला आवाज बघा काही लेडीजचे.
लेडीजचा बाथरूम आहे यो. जे चल भाई, पटला चल.
थांब रे.
फायनली यो कवर घेतलाय नाही. चल लिंक, चल आता.
दो सौ चालीस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला माहितीच असेल, काल का परवाच दिवशी मी चाललेलो एअरटेलच्या गॅलरीत, तर गेलो नाही कारण ती एअरटेलची गॅलरी बंद होती. मग आता मी चाललो एअरटेलच्या गॅलरीत, बघू आता सिमला काय झाले. सिमचा नेट म्हणजे फाय जी नेट पकडत नाही, पकडते पण चालत नाही. चला आता जाऊ सर्व्हिस सेंटरला, बघू आता सोबत कोण येते. दुरूलाच काही कामं नसतात तर दुरूलाच घेऊन जातो. चला. तो रोशनच्या घरी गेलतो पण तो रेडी नव्हता झाला. मग आलो मी पेट्रोल टाकायला, पेट्रोल नाही गाडीत म्हणून. आता पेट्रोल टाकतो ना, जातो त्याला घ्यायला. पेट्रोल टाकला आता, आता परत जातो दुरूला घेवायला. बघू आता तो रेडी झाले का नाही. त्याला सांगितलेला फटाफट रेडी हो, जायचं आहे गॅलरी एअरटेलच्या. तर चला आता जाऊ. चाललेलो दुरूला घेवायला तर लागली मधीन ट्रॉफिक. आला आता यश पण ना, दुरूला पण घेतला. आता जाऊ आम्ही केस एम्पायर मध्ये ना एअरटेलच्या गॅलरी. भिवंडीन रस्त्याचं काम चालू झाला, आता आमच्या इथं पण रस्ते बनतील. ये बोला. अरे भटका हे बोलत होत डायरेक्ट. बोल बोल रे. तू मेरे से प्यार करती है क्या नहीं, ये बता पहले.
तर काही जो बघा, ब्लॉगर असून लेडीजच्या बाथरूम मध्ये जाते, याला आवाज बघा काही लेडीजच्या बाथरूम मध्ये घुसले गेले, दरवाजा उभा कंप्लीट धरले ना.
लेडीजचा बाथरूम आहे यो. ये थांब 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 थांब, उतारलो उतारलो.
ब्लॉगर असला Shubham Patil.
मग जेंट्सचा काय ये रे ओलेन करत आहे.
लोक जेंट्स इकडे दिसत नाही का तुला?
हा का, चालेल ते. यो बघा, यो पण ब्लॉग बनवते. तो कुत्रा चावला मागे. कॅमेरा चालू करणार होतो म्हणून यावेळी लांब पळाली दोघा जण. यो बघा कशी दारी बघते कडक. पोचलो आता आम्ही एअरटेलच्या गॅलरीत. चला आता आतमध्ये जाऊ. बघू शकता एअरटेलच्या गॅलरीत. चला बघू आता काय सीन आहे इथं. चला क तवराच आहे ना तू ब्लॉग मध्ये. एअरटेलच्या गॅलरीत गेलतो तर त्यावेळी सांगतात का प्रीपेड मध्ये फाय जी, प्रीपेड मध्ये फाय जी बंद केले, म्हणजे म्हणजे अनलिमिटेड डाटा बंद केले. मग आता दुसरा कुठला सिम बघायला लागेल म्हणा आता. चला त्यावेळी सांगतात का बिलिंग करून घे, बिलिंग मध्ये अनलिमिटेड भेटेल, पण नाही, बिलिंग नाही करणार, पडवरणार नाही आपल्याला. एअरटेलच्या गॅलरीत काही काम झाला नाही तर आता आम्ही निघलो केस एम्पायर मध्ये जायला. तिथं कव्हर घेऊ, लेन्स घेऊ आणि बघू आता काय काय भेटते. एअरपोर्टला कव्हर पण घ्यायचा आहे. इथं पण एक केस एम्पायर आहे ना, इथं पण एक केस एम्पायर आहे, यांचाच आहे वाटते. चला याच्यात जाऊ आपण. पहिले पण याच्यातच चालतो मी. चला आतमध्ये जाऊ, भेटू आता आतमध्ये. चला यार लवकर. मग काय पहिले कव्हर जे
करवा के ले लो, आपको ले लो आप.
बघू कंचा कव्हर पाहिजे बोल तुला. फिफ्टी ना बाई, हो शेट माणूस.
यश ये राव अशी लावरा कवर बघून. बाई आता कवर बघते. यो घालून बघितला त्याने. पॉवर बँक पण लागेल स्ट्रेचेबल. इथून नाही पाहिजे याला, स्टाईल मध्ये पाहिजे याला, स्टाईल मध्ये.
होता ना.
ये वाला का
हे ओशनचा कवर मी मोहितच्या जवळ बघलेला होता ना त्याच्या जवळ.
मोहित
मी चलतो वाटते जेवाला त्याच्या जोडीला. जे चल बाई पटला चल.
थांब रे.
फायनली यो कवर घेतलाय नाही. चल लिंक चल आता.
बरोबर. B M W B M W.
तुम्ही बाई शेट लोक, तुमचे पोरे आम्ही जाऊ नाही शकत.
तुका बघू शकतो मोबाईल एक मिनिट.
त्या वाले शॉप मध्ये आम्हाला काही आवडलं नाही. आता आम्ही त्या शॉप मध्ये चाललोय. बघू आता तिथं कसं आहे कवर केस बीस. चल ना चालतच जाऊ, चल ना. अरे ये रे, गाडी परत तिकडे जाणार लागेल. चल ना चालत जाऊ.
तुम्ही चला ना, येलो ना मी.
अरे नको चल ये रे, ठेवा यार. बाजूला चल लिंक जराशी शायनिंग मारून दे. आता यालाच कवर घेतो, ही छोटी डब्बी यालाच कवर घेतो ना, निघतो इथून पण. यो कवर घेतो आता मी, आवडले म्हणा. त्याच्या मागे बॅटरी म्हणजे काय ते पॉवर बँक पण चिपकल म्हणून यो कवर घेतो. पालखीला जायचं आहे ना आता, म्हणून पॉवर बँक जोडीला लागेल म्हणून त्याच्यासाठी यो कवर. चला
म्हणजे काय असते?
ट्वेंटी एट से ज्यादा ही रहता नहीं।
तू करत येते.
मी सायन्स करून घेतले.
बाईने ग्लास बघा कुठली लावीत घेतले. कंची रे प्रायव्हसी वाली ग्लास लावीत घेतले.
प्रायव्हसी.
कणाला रे इकडं बघ, कणाला अवतार बघ कातोरे कवले टिकली
असं बरं.
साढ़े पाँच सौ का गिलास भाई लगवा रहे, साढ़े पाँच सौ रुपए का।
नाही गलवले. <laughs> साडे पाचशे काय आहे तो?
ये डेढ़ सौ का भाई।
दीडशे वाली. मला वाटलं साडेपाचशे चिकनच्या याच्यात होतोय ना पाचशे रुपये.
अरे थोड़ा भौकाल बनाने का ना भाई का।
<laughs> आ, कडक. मेरे इसमें भी लगाओ लेकिन ऐसा मत लगाओ.
पन्नी भी लगा दूं? अरे पन्नी लगा के रखो तो वो अभी लगाया पन्नी।
ठेव रे.
मी लावले.
यश हे बघ,
को- कौन सी बनी?
पन्नी पीछे आती है, स्क्रैच वगैरह नहीं आते उस पर, डेंट नहीं आते ना भाई.
यश तुझ्या ठिकाणा.
लाव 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 ती.
वो, वो एक बार लगा लो फुर्सत है.
वो कितने में?
अरे ती शंभर रुपयाला भेटते जे.
वो शंभर रुपये भाई, कहीं भी लगाओ. पन्नी भी भाई लगा रहे शंभर रुपये वाली
शेठ माणूस आहे ना.
भाई.
बाईने लावले आता पेपर लावले मागे काय माहिती.
जिस दिन गिरेगा ना तो समझ में आएगा कैसा रहता है भाई.
मैंने भी लगाए है इसके लिए. अभी वो लगा रहा है बाटली कर.
नहीं वही बोल रहा हूँ, जिस दिन जिसका गिरता है ना भाई, वो दौड़ भाग के आता है पहले भाई रिंग लगा दे.
स्क्रैच भी नहीं आता ना इसके वजह से.
भाई एक भी स्क्रैच और फोन के अच्छे भाव में जाते हैं ना भाई.
बाईने नवीन मोबाईल घेतले तेव्हा पहिला खर्च करीत घेतले. शेठ माणूस.
तिसरा
काय रे गेलता पहिले
कानन
सर्व्हिस सेंटर मध्ये का ते?
तीनशे रुपये.
यो कवर दिसते ना, यो घेतले, यो यो साडेसहाशेचा घेतले, समजला ना? बात करते सांग रे बाई याला. गाईज हे आहे ना आता म्हणा काच छोटी दिली होती टेम्पर ग्लास, आता मी काढतो. यश तुझ्या मोबाईलला होल लवते का?
एक ट्वेल्व का ग्लास लगा के दिया है, पता तुमको?
हा ट्वेल्व काय आहे?
आईफोन ट्वेल्व का लगा के दिया है.
तोरली ना बघ बस घरा जेवला. आता मी पण टेम्पर ग्लास लावतोय एक, कारण ही छोटी होती म्हणून ही काढली, आता दुसरी लावत घेतली. टेम्पर ग्लास अच्छे से लगा हुआ,
तू टॉपिक मध्ये नाही सर, मला माहित नाही. मोबाईल मध्ये पार्टी घ्या.
बबल नहीं आना चाहिए.
काय मोबाईलची पार्टी टॉपिक मध्ये.
याच्यावर्षी पार्टी जा का दिली नाही यांनी पार्टी. मोबाईल घेतला एकदा पण पार्टी दिली नाही अजून. मोबाईलच घेऊन जावा खरं. अंकल इस मोबाईल का कितना दोगे?
बीस हजार.
ए दुरू वीस हजार तिथे बस ना. ये मोबाईल तर. अरे आपली एक पार्टी होती. यो बघा आता सेव्हन्टीन कव्हर घेतो, सेव्हन्टीन प्रो मॅक्स घेतो आता म्हणा, म्हणून यो कव्हर आधीपासून घेऊन ठेवतो.
हो गई क्या?
बघा सेव्हन्टीन प्रो मॅक्स बनवला डायरेक्ट सेव्हन्टीन प्रो मॅक्स. कोणाला वाटतंय का काही समजत पण नाही बघ ना. घेऊ का योच कडक दिसते. कितने का ये?
कौन सा?
ये
ये भाई अपने को फाइनल फाइनल आएगा साढ़े पाँच सौ रुपये में.
साढ़े पाच सौ.
जी भाई.
और ये
ये आपको आ जाएगा, ये भी साढ़े पाँच सौ में आप दे दो.
साढ़े पाच सौ.
हाँ.
ठीक आहे. बघा फायनली घेतला ना मी पण सेव्हन्टीन प्रो मॅक्स. कसा काम भाई बोल बोल.
जैसे आयफोन टू
यो सांगते का रविवारी तुम्हाला क्रीम चिल्सला पार्टी देतो, बरोबर ना? बघा आता संगले देवाला लागल शंभर टक्के. हा संगला आहे आणि येशील ना? हा
भाई नहीं नहीं भाई, नहीं बोलूंगा. नहीं नहीं, ढाई सौ में भाई, उसमें दस बीस रुपए के लिए नहीं बोलूंगा.
चलो भाई चलो. आता निघलो केस एम्पायर मधून, आता जातो डायरेक्ट. बघू आता कुठं तरी जाऊ खायला. जाऊ ना रे, नेते ना रे ट्रॉफिक मध्ये. चला बघ येऊ नेत नाही ट्रॉफिक मध्ये. ट्रॉफिक लागले चला या. चालू होतं का चालू? चल मग आम्ही चाललो घरी. यांना पहिले सोडतो, आम्ही पण जातो घरी. भेटू आता आपण घरी. ए वन जोडी बाय. तो बा तो बिझी होले कौरा. ए यश हा चल. त्यांना दोघांना सोडला आता घरी आणि मी पण आलो घरी. चला तर आजचा ब्लॉग इथं एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.